चला आज आपण बनवूया बोंबील बटाटा. बोंबील बटाटा बनवण्यासाठी आपण इथे 2 बटाटे मोठाले घेतलेत आणि असे बघा स्लाइसमध्ये छानपैकी असे कट करून घेतले तर सालटे काढून. आता बटाटा आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. याला 5 ते 6 मिनटं लागलेत मला फ्राय करायला. छानपैकी असं क्रिस्पी क्रिस्पी फ्राय झाल्यानंतर आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी बोंबील पण फ्राय करून घेतलेत. बारीक बारीक वाकडे बोंबील असतात ना ते बघा तुकडे करून असे छान तळून घेतले तर त्याच तेलामध्ये. आता चला आपण बनायला घेऊया. त्यासाठी आपण याच्यात थोडं तेल टाकले, लसूण टाकायचे 4-5 पाकळ्या ठेसून, थोडासा कढीपत्ता आणि 2 मोठे कांदे टाकायचे. तर कांदा थोडासा इथे मी जास्तच वापरायचा. कांदा पण आपल्याला थोडासा गुलाबी रंग होईपर्यंत आता कांदा आपण छान असा पहिला फ्राय करून घेऊया. कांदा थोडासा गुलाबी झाला की आपण इथे 2 टमाटे घेऊया. असे उभे स्लाइसमध्ये मी कट करून घेतले तर, आणि टमाटे लाल कलरचे घेतले, डार्क म्हणजे छान कलर येईल आपल्याला ग्रेव्हीला. टमाटो पण आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचे. हे पहा टमॅटो छानपैकी असं सॉफ्ट झाले. आता इथे मी थोडीशी झणझणीत बनवते, त्यासाठी 2 चम्मच घेतले. हे तिखट खूप तिखट आहे, तर इथे आपण 1 चम्मच हळद घेतली, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि आता मसाले 1 ते 2 मिनटं आपण छानपैकी असे तेलामध्ये परतून घेऊया. हे पहा, तेलामध्ये मसाले आपले छान असे परतले गेले ना, टेस्ट पण छान येतो. आणि मी एकदम साधी सिंपल दाखवली बघा. मसाले छान असे फ्राय झाल्यानंतर आता आपण जे बोंबील आणि बटाटा फ्राय करून ठेवला आहे ना तो टाकायचा याच्यामध्ये आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मीठ चवीप्रमाणे टाका तुम्ही, कारण बोंबील थोडे खारट असतात ऑलरेडी, तर मीठ मी इथे थोडंसं जपूनच टाकायचं आहे आपल्याला. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. पाणी आपल्याला इथे असं डायरेक्ट टाकायचं नाही याच्यामध्ये. मिक्स झाल्यानंतर आपण हे बघा छान असं पहिलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि गॅस स्लो ठेवायचा. एक झाकण मांडायचं याच्यावर आणि त्या झाकणावर आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आणि 1 ते 2 मिनटं छान असं शिजून द्यायचं स्लो गॅसवर. त्यानंतर मग तेच पाणी आपल्याला आपल्या भाजीमध्ये टाकायचं आहे. तेच पाणी टाकून आपण 2-3 मिनटं अजून शिजून घेऊ याला.
बटाटा फ्राय करून घेतल्यामुळं ना याची चव डबल लागते आणि शिजतं पण पटकन भाजीमध्ये. ते आपण 2 ते 3 मिनटं शिजून घेऊया भाजी. झाकण ठेवून परत मी 2-3 मिनटं शिजून घेते. हे पहा, 2-3 मिनटं झाले आणि बटाटा आपले एकदम गाळ झाले, सहज तुटतं बटाटा बघा. तुम्हाला याच्यात पाणी थोडंसं वाढवायचं असेल ना तर अजून तुम्ही गरम पाणी ॲड करू शकता, पण मला ही बाजरीच्या भाकरीबरोबर खायचे त्यामुळे मी असं सुकं सुकं ठेवले. मला बाजरीच्या भाकरीबरोबर खूप आवडतं हे. आपली भाजी तयार झाली बोंबील बटाटा. आणि तुम्हाला कुठल्या भाकरीबरोबर आवडतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, बोंबील बटाटा आपला तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.